जय मल्हार ट्रॉफी 2019 सन्मान केला ते सँडी पालकर सर, पनवेल तालुक्यातील केवाळे गावातील एक व्हायब्रेटिंग अंपायर आता अंपायर म्हणून मैदानामध्ये काम पाहत आहेत. तर स्क्वेअर लेग पंच म्हणून गेल्या 3 रात्रींमध्ये ज्यांना आपण पाहतोय ते पुनश्च एकदा अजित कुटले सर सज्ज आहेत. सामन्याला सुरुवात करण्याचा इशारा येतोय आणि पहिलाच गोलंदाज सज्ज होतोय तो कर्जत तालुक्यातील आणि त्या स्पर्धेमध्ये किमान एका चषकाचा मानकरी ठरणार तो हाच कळंबोली संघ. या वेळेला निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळाली. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक प्रगतीपथावरती आहे. 2 फिल्डर तुम्हाला बाहेर ठेवण्याची परमिशन असते. अशा परिस्थितीमध्ये एक फिल्डर लॉंग ऑफला आहे तर दुसरा आपल्याला मिड विकेटमध्ये, डीप मिड विकेटमध्ये थोडासा पाहायला मिळतोय. चांगली फील्ड प्लेस केली आहे. तर शिडुंग संघाचा विचार केला तर पनवेल तालुक्यातून आलेला हा संघ बऱ्याचशा स्पर्धांवरती आपल्या नावाची यानं मोहर उमटवली आहे. या वेळेला शफल होऊन खेळलेला फटका स्क्वेअर लेग मध्ये जातोय आणि या वेळेला मोठा फटका सँडी पालकर सरांची अनोखी अदा षटकार.
संदीप जाधवने आयोजित केला आमदार चषक कलोत्याला.
Thank you DJ.
Vivek Patil
Vinodji Khatri आणि विनोदजी खेत्री आणि आमचे ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र दुर्गे लगातार 3 षटकारांसाठी 1000 रुपयाचा कॅश प्राइज आहे. भाईयो के भाई जॉन्टी भाई लगातार 3 षटकारांना 1000 रुपये, लगातार 3 चौकारांना 500 रुपये. आणि याच्या विरुद्ध जे या कळंबोली संघाचे संघ पॅकर मधील परळी आणि खालापूर तालुक्यातील सावरोली या 2 बलाढ्य संघांमध्ये अनुभवला आणि अगदी आता तशीच मॅच आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळणार. गोलंदाज तयार. यावेळेला कॉपीबुक स्टाईल समोरच्या दिशेने खेळलेत, down the ground long off सीमारेषेच्या बाहेर आणि सँडी पालकर सरांची अनोखी अदा चौकार चौकार.
नगरीला
जाऊ शिवछत्रपती क्रीडा नगरीला.
कर्जत खालापूरचे आमदार सुरेश भाऊ आले आमदार चषकाला.
कर्जत खालापूरचे आमदार सुरेश.
हा वाईट षटक संपल्याचा इशारा. ही व्हायब्रेटिंग अदा आहे आमच्या सरांची. पहिलं षटक संपलं संतोष गारेचं. अजून पारितोषिकांमध्ये वाढ होतीये. विकेट हॅट्रिक साठी आमचे नागेशजी ठोंबरे यांच्याकडून देखील 1000 रुपयाचं कॅश प्राईज आहे. आणि बॅटिंग करणारी टीमने जर लगातार 3 षटकार हिट केले तर आमचे बोर्लीचे संदेश पाटील यांच्याकडून तब्बल 1000 रुपयाचं कॅश प्राईज आहे. दोन्ही संघांवरती पारितोषिकांचा वर्षाव आपल्याला या टुर्नामेंटमध्ये पाहायला मिळतोय.
संदीप दादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जय मल्हार ग्रुपच्या सहकार्यानं आणि ग्रामस्थ मंडळ कलोते यांच्या सहकार्यानं सुरू असलेली ही टुर्नामेंट आहे. राजा शिव छत्रपती मैदान कलोते, अतिशय सुसज्ज असं मैदान या ठिकाणी बनवण्यात आलंय. या बनवण्यामध्ये संदीप दादांची फार मोठी मेहनत आपल्याला पाहायला मिळाली आणि ही दुसरी नाईट स्पर्धा या कलोते गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. पहिली नागेशजी ठोंबरे यांची आपण टुर्नामेंट पाहिली, ब्रदर्स ट्रॉफी. संदीप दादांची ही दुसरी टुर्नामेंट आहे आणि या टुर्नामेंटमध्ये राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आध्यात्मिक अशा सगळ्याच क्षेत्रातील मान्यवर मंडळी खरं तर त्यांचे असलेले स्नेहाच्या संबंधापोटी आपल्याला या टुर्नामेंटमध्ये पाहायला मिळाले. तर पहिलं षटक संपलंय, धावफलकावरती 11 धावा आहेत आणि उद्या मात्र प्रेक्षकांना पर्वणी असेल. तालुक्यातील नव्हे जिल्ह्यातील रती आणि महारथी उद्या आपल्याला या टुर्नामेंटमध्ये खेळत असताना पाहायला मिळणार. तर यावेळेला आमचे पंच आहेत अजित खुटले सर. त्यानंतर त्याचबरोबरीनं गेल्या 3 रात्रींमध्ये आणखी 2 आम्हाला क्वालिफाईड अंपायर लाभले, ते संतोष चौधरी सर शिरडोन आणि त्याचबरोबरीनं दीपक पाटील सर जे पाली पनवेलचे आहेत. संदीप दादा जाधव या स्पर्धेचं छायाचित्रण करतात कॅमेरामध्ये. खरं तर ही स्पर्धा कैद करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. 24 live event ही स्पर्धा लाईव्ह कॅप्चर करते. पहिलाच ball outside the off stump, it is a wide, एक्स्ट्राची एक रन येते. अभि गरुडे सर आणि त्याचबरोबरीनं आमचे उगवते स्कोरर रोहित पवार चौक आणि एक स्टार खेळ फलंदाज, स्टार गोलंदाज खालापूरचा यावेळेला गुणलेखकाच्या भूमिकेमध्ये अभि गरुडे. आखूड टप्प्याचा ball dancing down the wicket, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला सिंगल कंप्लीट केली गेली, अर्जित केली गेली. ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय मच्छिंद्रजी दुर्गे यांना देखील विनंती आहे व्यासपीठावरती यावं. या स्पर्धेमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत. चांगली मॅच. या गेल्या 3 रात्रींमध्ये आपण बरेचसे समालोचक या ठिकाणी ऐकले, बऱ्याचशा समालोचकांचा आवाज आपण ऐकला. पहिल्या रात्रीमध्ये प्रवीण दुगाडे सर होते, गेल्या 2 रात्रींमध्ये मयुरेशजी कदम, तुषारजी धुमाळ, त्याचबरोबरीनं अजिंक्य भौड, तेजस देशमुख, हॅरी पिंगळे आणि या वेळेला फलंदाज मात्र बाद होतोय. एज लागली, विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू गेला आणि पहिल्या विकेटचं पतन. डीजे Thank you DJ. तर त्रिफळाचीची ही विकेट होती, क्लीन बोल्ड केलं आणि नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय गजानन पाटील. या शेडुंग संघाचा खरं तर हा कणा आहे, बॅकबोन ऑफ शेडुंग टीम असं म्हणावं लागेल, कारण ज्याच्या नावानं खरं तर या संघाला ओळखलं जातं. बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग या तीनही डिपार्टमेंटमध्ये 100% प्रयत्न देणारा हा खेळाडू आहे आणि मॅन ऑफ the series स्वरूपामध्ये एक रेफ्रिजरेटर म्हणजे फ्रीज देखील या खेळाडूला मिळालाय. बरीचशी पारितोषिकं, वैयक्तिक पारितोषिकं या खेळाडूच्या नावावरती आहेत. या मोसमामध्ये 2018 आणि 2019 या हंगामामध्ये खरं तर हंगामाचा हा शेवट आहे, परंतु आतापर्यंत 3 फिफ्टीज या खेळाडूच्या नावावरती आहेत. बऱ्याचशा फॉर्ममध्ये आहे. दोन ताकदवान संघामधला संघर्ष काय असतो, दोन बेस्ट टीम मधला संघर्ष काय असतो, हे मैदानामध्ये आता प्रेक्षकांना अनुभवायला मिळतंय. तर गोलंदाज तयार, गणेश यावेळेला ऑनसाइडला खेळलेत, मिड विकेट मध्ये घरंगळत बॉल जातोय, चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळाली. शेडुंग म्हटलं की खरं तर शेडुंग स्टॉपवरचा जो फेमस वडापाव आहे ते दोन्ही बंधू आमचे राम आणि श्याम, खरं तर त्यांना क्रिकेटची फार आवड आहे आणि त्यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी दोघांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं, या स्पर्धेमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत आहे. गोलंदाज तयार, गणेश, चांगलं षटक पॉवर प्लेच्या दुसऱ्या ओव्हरमध्ये. पुढे येऊन खेळलेला हा फटका पहिला टप्पा पडल्यानंतर सरळ लॉंग ऑफच्या फिल्डरच्या हातामध्ये जातोय. सुरुवातीलाच म्हटलं होतं कळंबोली टीमचा उत्साह आता वाढलेला आहे, कारण काल शिवजयंती चषक कडाव सुदामदादा पवाळी यांची जी टुर्नामेंट आहे त्या टुर्नामेंटमध्ये या संघानं जबरदस्त परफॉर्मन्स देत किमान एका चषकाचा हकदार ठरलाय. त्यामुळे आत्मविश्वास दुणावलाय, परंतु तितक्याच ताकदीनं आणि तितक्याच ऊर्जेनं दोन हात करण्यासाठी हा शेडुंग संघ देखील सज्ज झालाय. खोपोली नगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक मंगेश दादा काळोखे यांच्याकडून 1000 रुपयाचं कॅश प्राइज आहे षटकार हॅट्रिकसाठी. शेवटचे एक चेंडू शिल्लक आहे आणि एकूण धावसंख्या आहे ती 15. पहिल्या ओव्हरमध्ये धावा होत्या 11, दुसऱ्या ओव्हरमध्ये धावा होत्या 4, 4 आलेत आतापर्यंत. म्हणजे या षटकामध्ये धावांना बांधून ठेवण्याचं काम केलं ते गणेश नामक गोलंदाजानं. पुढ्यात टाकलेला बॉल अगदी बॅकफूट वरून ओढलाय, डीप एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर गोळीच्या वेगानं जाणारा हा आणखीन एक दमदार दर्जेदार चौकार.
सुधाकर घारे, सुरेश पाटील, नरेश पाटील जोडीला,
नरेश पाटील
भाई साळुंखे पवन पिंगळे मेहनत घेते चषकाला.
Thank you DJ, thank you DJ. तर दोन षटकांचा खेळ या ठिकाणी संपलाय. एकूण धावसंख्या झाली आहे ती 19, 9.50च्या ॲव्हरेजनं. आणि व्यासपीठावरती आपण मात्र सन्मान घेतोय. कॅमेरामॅनला विनंती आहे की कॅमेरा आमच्या स्टेजकडे टर्न करायचा आहे. ज्या ज्या वेळेला संदीप दादांचा कोणताही कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमाला नेहमी उपस्थित राहणार आहे सन्माननीय सुरेशजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. शाल, पुष्पगुच्छ आणि मोमेंटो देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. संदीप दादांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. खरं तर प्रत्येक कार्यक्रमाला संदीप दादांच्या सातत्यानं उपस्थित राहणारे त्यांचे अतिशय जवळचे स्नेही आणि ज्यांच्या पत्नी रायगड जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत ते सन्माननीय सुरेशजी पाटील यांचा व्यासपीठावरती सन्मान केला जातोय. त्याचबरोबरीनं सन्माननीय नितीनजी चौधरी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान केला जातोय. पुनश्च एकदा संदीप दादांना विनंती आहे की नितीनजी चौधरी यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. तिसऱ्या षटकाचा प्रारंभ होतोय आणि गोलंदाज आहे संदीप. पहिलाच बॉल दर्शन, टप्पा पडल्यानंतर अनइवन बाउन्स आपल्याला पाहायला मिळाला. व्यासपीठावरती नितीनजी चौधरी यांचा सन्मान केला जातोय. सन्माननीय कुमारजी दिसले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान संदीप दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जातोय. कुमारजी दिसले एक युवा नेतृत्व यांचा सन्मान. या वेळेला फटका मात्र फसलाय, मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट करू शकला नाहीये. फिल्डिंग बघा किती दर्जेदार आहे, कमालीची फिल्डिंग आहे. एकदा चेंडू हातात गेला तर कोणत्याही प्रकारची मिस्टेक खरं तर करत नाहीयेत, परंतु एका धावेनं 20 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. वैभवजी भोईर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान केला जाईल. केशवजी ठोंबरे यांना विनंती करतोय की सन्माननीय वैभवजी भोईर यांचा या ठिकाणी आपण सन्मान करावा. या वेळेला square of the wicket, fine लेगच्या दिशेनं टोलवलेला हा चेंडू, परंतु फिल्डर अगोदरच त्या ठिकाणी ठेवला होता. खरं तर ही फार चांगली स्ट्रॅटेजी आहे. वैभवजी भोईर यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय केशवजी ठोंबरे यांच्या शुभ हस्ते. त्याचबरोबरीनं राजेशजी पार्टे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील आपण सन्मान करणार आहोत. ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्रजी दुर्गे या ठिकाणी दाखल होत आहेत, त्यांचं मनपूर्वक आम्ही स्वागत करतोय आणि त्यांचे सगळे शेडूंगचे सहकारी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मनापासून स्वागत. राजेशजी पार्टे यांचा व्यासपीठावरती सन्मान केला जाईल.
महेंद्र साळुंखे, महेंद्रजी साळुंखे यांच्या शुभ हस्ते राजेशजी पारठे यांचा सन्मान केला जाईल. शांत क्रिकेट चालू आहे. फलंदाजांना डॉमिनेट करण्याची बॉलिंग केली जाते आहे. Clean bowled, golden wicket of the match. Match मधली सगळ्यात मोठी विकेट आपल्याला पाहायला शांत आहे, कारण बॅटीची टॉपेज लागली आहे. पाठीमागच्या बाजूला शॉर्ट फाईन लेग मध्ये आणखीन एक झेल घेतला गेला आणि रवींना परतावं लागतंय. षटकाची समाप्ती होतीये. 3 षटकांचा खेळ होतोय की सन्माननीय प्रसादजी पाटील यांचा या ठिकाणी आपण सन्मान करावा. 3 त्यांचा सन्मान आपण व्यासपीठावरती घेतोय.
संदीप लहाने, संदेश लहाने.
सन्माननीय मच्छिंद्रजी दुर्गे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान आपण व्यासपीठावरती घेतोय. प्रवीण शेट्टे यांना विनंती करतोय की हा सन्मान आपण करावा. प्रवीणजी शेट्टे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. यावेळेला समोरच्या दिशेने खेळलेला हा फटका सिंगल तर कंप्लीट केली आहे. एका धावेच्या मदतीने टीमचा एकूण स्कोअर झालाय 26, चांगली 27. चांगली बॅटिंग आता करावी लागेल. मगाशी 48 धावा डिफेंड केल्या होत्या आणि आता बघायचंय की किती धावा जमा करणार, कारण दोन्ही ताकदवान टीम आहेत. काय घडेल आणि काय बिघडेल हे सांगणं फार कठीण आहे. आमचे भिंगारवाडीचे संदेशभाई लहाने ही मॅच एन्जॉय करतायत आणि दोन्ही संघांना आणि तेलंगे यांच्याकडून संघाचा डीजे. Thank you DJ. ही स्पर्धा आमचे कोल्हापूर महानगरपालिकेचे नगरसेवक सन्माननीय रौनक चंद्रकांतजी हवालदार साहेब यूट्यूबच्या माध्यमातून एन्जॉय करतात आणि त्यांनी या आयोजनासाठी संदीप दादांचं मनापासून कौतुक केलंय. त्यांचं देखील आपण पाटील बाद झाले, बॅकफुटला साठी क्वालिफाय झाली आणि आज कोणता संघ जाणार पुढे? तर 4 षटकांचा खेळ संपलाय. धावफलकावरती धावा आहेत त्या संघाविरुद्ध. प्रेक्षकांसाठी आणखीन एक दर्जेदार सामना यानंतर असेल. तर दोन्ही संघांच्या संघनायकाला विनंती आहे की ही इनिंग झाल्यानंतर लगेच आपण टॉस करण्यासाठी यायचंय. 4 ओव्हर
देईन तिरक्या तुला रे, पाहिजे तेवढा देईन तिरक्या तुला रे. मॅच जिंकून दाखव मला रे जाधव मला रे, मॅच जिंकून दाखव मला रे जाधव मला रे.
बॉलला अडवलं, उचललं, फेकलं आणि एका धावेपेक्षा जास्त काही मिळालं नाहीये. 1.5 लाख रुपयाची ही स्पर्धा आहे. दुसरं पारितोषिक 75,000, तिसरं पारितोषिक आणि चौथं पारितोषिक 35,000. पंच सांगतायत एक धाव दुसऱ्या धावेमध्ये कन्वर्ट केलंय आणि MS Dhoni स्टाईलनं केलेली ही दशरथ देशमुखची चपळाई रनआउटच्या स्वरूपामध्ये 6वा फलंदाज बॅक टू the pavilion.
Batsman हाय तू रणझुंजार का बोलत
हे ती 39 आणि दुसऱ्या बाजूला सदाशिव बोराडे आणि नागेशजी ठोंबरे यांनी हा पॅक केलेला संघ आपल्याला पाहायला मिळतोय. उद्या प्रथमेश इलेव्हन चौक तालुका निहाय संघामध्ये खालापूरच्या खेळाडूंचा एक जबरदस्त संघ त्यांनी बनवलाय आणि तो उद्या खेळताना पाहायला मिळेल. सदाशिव बोराडे खरं तर क्रिकेटची फार त्यांना आवड आहे आणि या स्पर्धेमध्ये दोन संघ, एक ग्रामीण विभागामधील एक संघ त्यांनी पॅक केलाय जो आता खेळतोय कळंबोली, जय हनुमान कळंबोली, आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय तो उद्या ओपन लॉटमध्ये खेळणार आहे प्रथमेश इलेव्हन, म्हणजे सदाशिव बोराडे यांच्या मुलाच्या नावानं खेळणार आहे. दोन्ही टीमचं नाव जय हनुमान शेडुंग आणि जय हनुमान कळंबोली. आणि आज शनिवार देखील आहे. या वेळेला त्रिफळा उद्ध्वस्त केला आणि संदीपला मिळते वैयक्तिक कोट्यातील ही तिसरी सफलता. डीजे,
षटकारांचा षटकारांचा बादशाह म्हणतात तुला रे, मॅच जिंकून दाखव मला रे जाधव मला रे, मॅच जिंकून दाखव मला रे जाधव मला रे, मॅच जिंकून दाखव मला रे जाधव मला.
thank you DJ. Malhar Jadhav खरं तर एक उगवता सितारा, rising star of Kalote cricket, Sandeep Jadhav यांचा सुपुत्र. यावर्षी फार चांगली बॅटिंग केली, बॉलिंग केली आणि खरं तर सुनील ठोंबरे, कलोते क्रिकेट म्हटलं की सुनील ठोंबरेचं नाव सर्वप्रथम डोळ्यासमोर येतो. बॅटिंग, बॉलिंग यावर्षी CPL मध्ये देखील खेळला, चांगलं क्रिकेट त्याकडून पाहायला मिळालं. ही विनाशकाली विपरीत बुद्धी आहे. अगदी शेवटचा चेंडू डिलिव्हर करायचा आहे, परंतु या वेळेला वाईड बॉल ही सँडी पालकर सरांची आमच्या आदा आहे आणि वाईड बॉल, शेवटचा चेंडू, last ball of the inning. या वेळेला शेवटच्या चेंडूवरती मोठा फटका येणार का? आणि तो आपला अमूल्य असा वेळ या टुर्नामेंटसाठी खर्च केला.
जय मल्हार चषक 2019 उपस्थित सर्व यांचं साईबाबा नगर खोपोलीमध्ये, त्याचनंतर जयेश पाटील आणि दोन व्यक्तिमत्व या व्यासपीठावर आपण पाहणार आहोत.